हॅलो, मी Aarya. आज पप्पाच्या फ्रेंडचा बर्थडे आहे आणि मी त्यांच्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवते.
दाखवा ग्रीटिंग कार्ड. काय बनवताय ते सांगा.
केक.
केक आहे आणि त्याच्यावरती काय आहे?
मोमबत्ती.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो ह्युमन रिलेशन्स किती महत्त्वाचे असतात आणि खरंच आयुष्यात जेव्हा चांगली माणसं भेटतात ना, त्यांना जपायला हवं. आज असंच एक खास कारण होतं. अगदी कमी वेळात जवळचे झालेले मित्र किरण पवार यांचा आज वाढदिवस होता. मग आम्ही ठरवलं त्यांचा दिवस थोडा अजून खास बनवूया आणि आर्याला हेही दाखवायचं होतं की ह्युमन रिलेशन्स किती महत्त्वाचे आहेत. म्हणून आर्याने त्यांच्यासाठी स्वतःहून एक छोटंसं ग्रीटिंग कार्ड बनवलं. स्पेलिंग सोडलं तर पूर्ण कार्ड तिनेच बनवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा तिचा पहिलाच ग्रीटिंग कार्ड होता.
हे बघा, मी किती छान फुल बनवले.
दाखव बॉबी, काय काय काढले?
त्यांचं नाव किरण आहे ना, म्हणून मी असे किरण काढले ते.
हां. अच्छा, अजून काय काय काढले?
घर,
हां.
स्माइली, स्टार, क्लाउड, मून, स्माइली.
हां. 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 हां.
आता कंप्लीट झालंय, आता द्यायला चाललो. आता मी त्यांच्यासाठी चॉकलेट.
Aarya आधी अशी नव्हती, कोणासोबत अशी जास्त मिसळत नव्हती, अनोळखी व्यक्तीसोबत तर बोलतच नव्हती. आत्ता तिला extrovert बनवण्यासाठी मी लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस केले आणि ते सक्सेसही झाले. त्यातलाच एक पार्ट म्हणून कधीही दुकानात गेल्यावर मी फक्त बाहेरच थांबतो, तिलाच सामान आणायला पाठवतो. यामध्ये तिचा कॉन्फिडन्स खूप वाढला आहे.
आता मी त्यांच्या ऑफिसच्या बिल्डिंग मध्ये आले.
मी पण तिकडे चाललोय. मी पण आणलं शाळेत. भाऊ आहे माझा.
असं आहे.
या की.
चलो चलो.
बिर्याणी पार्टी चाललोय. तुझं नाव काय बाळा?
Aarya.
Aarya.
चलो, हॅपी बर्थडे.
क्यूट बेबी आलं तुझ्या बर्थडेला. बाकी अरे बापरे.
या.
या सर.
चालू. Hello hello hello.
Block करताय का आता? जेवण.
हे सगळ्यात मोठं.
ए वेदू बघ.
थोडं.
मस्त. Thank you.
बिर्याणी खाती.
हा, ते केक दे ना तिला, त्या दीदीला केक दे ना.
Thank you. हो, खराब होईल.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका.